जगात सगळ्यांचा नाद करा, पण मराठ्यांचा नाद करायचा नाही. कारण मराठा जर एकत्र आला तर आता लाखात येत नाही, तर तो आता कोटीत येतो. आज एक शेतकऱ्याचा पोरगा तुमच्या माझ्यासाठी उभारलाय. त्या शेतकऱ्याच्या पोराचं नाव म्हणजे मनोज जरांगे पाटील. आणि पाटील खडे तो सरकार से बडे.
कोण म्हणते देत नाही? कोण म्हणते देत नाही? छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. आज मराठा समाजाचा आरक्षणाचा मुद्दा चालू आहे. त्या मराठा समाजाच्या आरक्षणाला आमच्या भीमसैनिकाच्या वतीने आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मध्यवर्ती जी बोधिसत्व मध्यवर्ती आहे, त्या मध्यवर्तीच्या वतीने सुद्धा या ठिकाणी एक साखळी उपोषण करून त्यांना समर्थन दर्शवण्यात आलेलं आहे. त्यावेळेस बाबासाहेबांना शिष्यवृत्तीसाठी त्यांना मदत करण्यासाठी मराठा समाजाचे जे सयाजीराव गायकवाड, छत्रपती शाहू महाराज यांनी शिक्षणासाठी जो त्यांना मदत केली होती, त्याच उपकाराची परतफेड मी असं समजतो.